नमस्कार मित्रांनो, मी पल्लवी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Mahiti Khazana या आपल्या YouTube चॅनलवर स्वागत करत आहे आणि आज आपण brown rice याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तांदूळ हा भारतीय आहारातील एक महत्त्वपूर्ण घटक आहे. यात पांढरा तांदूळ आपल्या आहारात अधिक समाविष्ट केला जातो, परंतु आहार तज्ज्ञ पांढऱ्या तांदळाऐवजी brown rice अर्थात तपकिरी तांदूळ खाण्याचा सल्ला देतात, कारण brown rice पांढऱ्या तांदळाच्या तुलनेत अधिक लाभकारक आहे व हे खाल्ल्याने आपल्या शरीराला अनेक फायदे मिळतात. परंतु यात काही तथ्य आहे का, याच विषयी आज आपण बोलणार आहोत. तर आज आपण brown rice म्हणजे नक्की कोणता तांदूळ व तो कसा तयार केला जातो, पांढरा तांदूळ व तपकिरी तांदूळ यांच्यातील फरक काय आणि कोणता तांदूळ अधिक पोषक आहे, तसंच brown rice मध्ये कोणकोणती पोषक तत्वे आढळतात व हे खाल्ल्याने आपल्या शरीराला काय फायदे मिळतात, या सर्व विषयांवर बोलणार आहोत. मित्रांनो, जेव्हा कोणतीही गोष्ट नैसर्गिक स्वरूपात असते तेव्हा ती नक्कीच जास्त पौष्टिक असते. तपकिरी तांदूळ हे असंच एक धान्य आहे. तपकिरी तांदूळ अशा संपूर्ण धान्यांमध्ये गणला जातो ज्याचे आरोग्याच्या दृष्टीने अगणित फायदे आहेत. चला तर मग जाणून घेऊया ब्राऊन राईसशी संबंधित सर्व गोष्टी. प्रथम brown rice म्हणजे काय व तो कसा तयार केला जातो हे जाणून घेऊया. मित्रांनो, तपकिरी तांदळाची लागवड इतर तांदळाच्या जातीप्रमाणेच केली जाते. पांढऱ्या तांदळाप्रमाणे तपकिरी तांदूळ ओरायझा सटायवा प्रजातीतून मिळतो. या भाताची रोपे पक्व झाल्यानंतर दाणे काढण्यासाठी तयार होतात. पीक येताच ते धान्य राईस मिलमध्ये प्रक्रियेसाठी नेलं जातं. तपकिरी तांदूळ आणि पांढरा तांदूळ यांच्या दळण प्रक्रियेत बराच फरक आहे. हा तपकिरी तांदूळ संपूर्ण धान्य मानला जातो, कारण या प्रक्रियेत फक्त बाहेरचा थर काढला जातो ज्याला भुसा म्हणतात व आतील तपकिरी कोंड्याचा थर शाबूत राहतो जो brown rice असतो. जीवनसत्वे, फायबर आणि खनिजे या थरामध्येच मुबलक प्रमाणात असतात. तर दुसरीकडे पांढरा तांदूळ पूर्णपणे पॉलिश केलेला असतो. जास्त पॉलिशिंग आणि साफसफाई केल्याने पांढऱ्या तांदळातील सर्व पोषक तत्वे नष्ट होतात. त्यामुळे पौष्टिकतेच्या दृष्टिकोनातून पांढऱ्या तांदळापेक्षा तपकिरी तांदूळ अधिक चांगला मानला जातो. ब्राऊन राईसमध्ये आढळणारी जीवनसत्वे आहेत proteins, minerals, vitamins, fibres, antioxidants इत्यादी. आता आपण brown rice खाण्याचे फायदेही जाणून घेऊया. तपकिरी तांदूळ हे न्यूट्रिएंट रिच धान्य आहे, जे वेट लॉस डाएटमध्ये महत्त्वपूर्ण योगदान देऊ शकतं. त्यातील उच्च फायबर कंटेंटमुळे पोट भरलेलं राहतं व भूक नियंत्रित करण्यास आणि एकूणच कॅलरीचं सेवन कमी करण्यास मदत करतं. तपकिरी तांदळाचा एक महत्त्वाचा फायदा म्हणजे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करतं. ब्राऊन राईसमध्ये भरपूर फायबर असतं, परिणामी पचन सुधारतं व बद्धकोष्ठता यासारख्या त्रासांमध्ये उपयुक्त ठरतं. या तांदळात आढळणारे फायबर्स, अँटीऑक्सिडंट्स आणि फायटोकेमिकल्समुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. नियमित तपकिरी तांदूळ सेवन केल्याने कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होण्यास, रक्तदाब नियंत्रित करण्यास आणि संपूर्ण हृदयाचं आरोग्य सुधारण्यास मदत होते. ब्राऊन राईसमध्ये असे घटक असतात जे अल्झायमर सारख्या न्यूरोलॉजिकल आजारांच्या प्रतिबंधनासाठी उपयुक्त आहेत. हे तांदूळ खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते. तपकिरी तांदळात आढळणारे मॅग्नेशियम हाडांच्या आरोग्यासाठी आवश्यक घटक आहेत. आठवड्यातून 2 किंवा 3 वेळा तपकिरी तांदूळ आपल्या आहारात समाविष्ट करून आपण आपल्या शरीराच्या हाडांचं आरोग्य देखील निरोगी ठेवू शकतो. brown rice खाल्ल्याने शरीराला भरपूर अँटीऑक्सिडंट्स मिळतात. अँटीऑक्सिडंट्स आपल्या शरीरासाठी महत्त्वपूर्ण आहेत, कारण ते आपल्या शरीरातील फ्री रेडिकल्स काढून टाकण्यास मदत करतात. ब्राऊन राईसमध्ये असलेले गुणधर्म निद्रा नाश याची तक्रार दूर करू शकतात. मित्रांनो, तपकिरी तांदूळ एक पौष्टिक आणि बहुमुखी संपूर्ण धान्य आहे जे असंख्य आरोग्यदायी फायदे देतं. त्यात उच्च फायबर सामग्री, आवश्यक पोषक तत्वे आणि कमी कॅलरीजची संख्या असते, ज्यामुळे ते निरोगी जीवनशैली जगण्याचा प्रयत्न करणाऱ्यांसाठी एक उत्कृष्ट पर्याय बनतं. परंतु काही जणांना हे खाल्ल्याने अपचन, गॅसेस किंवा ॲलर्जी अथवा इतर कोणते त्रास आढळले असतील तर अशा वेळेस आरोग्य तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. तसंच जर एखाद्या आजारावर उपचार म्हणून याचा समावेश आहारात करायचा असल्यास प्रथम आपल्या डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.